बसगोंडा कडेमणी राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने सन्मानित. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील दैनिक महान कार्याचे पत्रकार बसगोंडा कडेमणी यांना पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेशराव जाधव, कर्मवीर हरिभक्त परायण भगवान कोकरे महाराज यांच्या हस्ते जनकल्याण सामाजिक सेवा संस्था कोल्हापूर यांच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले.
यावेळी शैक्षणिक, सामाजिक, कला, क्रीडा, पर्यावरण, पत्रकारिता, वैद्यकीय, वंचित समाज यासारख्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मंडळींना विविध पुरस्काराने गौरवण्यात आलं. पत्रकार बसगोंडा कडेमणी हे गेली सात वर्ष तारदाळ व खोतवाडीमधून दैनिक महानकार्य व महानकार्य न्यूज चॅनलचे प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी आजपर्यंत सामाजिक प्रश्नांना पत्रकारितेच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम निर्भीडपणे व प्रामाणिकपणे पार पाडले. याच अनुषंगानं त्यांना महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त असणारी जनकल्याण सामाजिक सेवा संस्था कोल्हापूर यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आलं. कोल्हापुरी फेटा, श्रीफळ, सन्मानचिन्ह आणि गौरवपत्र असं पुरस्काराचं स्वरूप होतं. सदर पुरस्काराचे वितरण रविवारी बावीस सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सदर कार्यक्रमाचे निवेदक बाबासाहेब मेमाने यांनी केलं. सदर कार्यक्रम प्रसंगी जनकल्याण सामाजिक सेवा संस्थेचे अध्यक्ष उदयसिंह पाटील, सुनील पाटील, पी जी अंगज, महादेव पाटील, सदाशिव नाळे महाराज, सोमनाथ कोरे, संपतराव सावंत यांच्यासह संयोजन समिती व निवड समितीचे पदाधिकारी तसेच विविध क्षेत्रातील पुरस्कार विजेते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.